कसं काय मंडळी, बघा आज बनवलाय आपण व्हेज पुलाव, मस्त पनीर फुलकोबी टाकून कोशिंबीर सहित. चला तर बघूयात कसं बनवायचं. सगळ्यात आधी एका ताटामध्ये घ्या फुलकोबी, वाटाणा, आलं तुकडा, थोडी मिरची, लसूण आणि थोडंसं पनीर. एका ताटामध्ये सगळं व्यवस्थित घ्या. त्याच्यानंतर ना आपल्याला घ्यायचे बासमती तांदूळ. त्यानंतर ना आपल्याला घ्यायच्यात लवंग, इलायची, तमालपत्र. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे थोडंसं दही. त्यानंतर ना आपल्याला लागणार आहे जिरे पावडर. त्यानंतर ना आपण घ्यायचं आहे धने पावडर. त्यानंतर आपण घ्यायचं आहे बिर्याणी मसाला तुमच्या आवडीचा, त्यानुस चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. त्यानंतर आपण लाल तिखट घेऊयात, दोन टोमॅटो घ्यायचेत, तीन कांदे घ्यायचे, थोडी हळद घेऊ आणि थोडेसे काजू घेऊ. आपला सेटअप सगळा तयार आहे. चला तर मग आता सुरू करूयात. सगळ्यात आधी आपण तांदूळमध्ये पाणी ओतून घेऊयात आणि तांदूळ थोडे भिजून घेऊयात छानपैकी. तांदूळ आपण इथं बासमतीचे वापरतोय, जेणेकरून चविष्ट असा आपला पुलाव तयार होईल. तांदूळ भिजायला टाकल्यानंतर ना आपण आता एक मोठं पातेलं घेणार आहे, त्याला गॅसवर ठेवूयात. त्याच्यामध्ये आपण टाकूयात पाणी. आता जो आपण तांदूळ धुवून घेतलेला आहे तो यात टाकायचा आहे. त्याआधी आपण इलायची, लवंग, मीठ हे सगळं टाकून घेऊयात. थोडं तूप पण आपण त्यात टाकून घेऊयात आणि जो आपण तांदूळ धुवून घेतलाय तो यात टाकून घेऊयात. आपला भात आपण आता हा शिजायला ठेवूयात. भात शिजतोय तोपर्यंत सबस्क्राईब करा तुम्ही चॅनलला. आता आपण कढई घेऊया, गॅसवरती ठेवून त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊयात. भात आपण शिजायला ठेवलेला आहे, तोपर्यंत बाकीची प्रोसेस करून घेऊयात. आता आपण सर्वप्रथम कांदा तळून घ्यायचा आहे आपल्याला. आपण जे तीन कांदे घेतले होते तिन्ही चिरून कापून घेतले. त्यानंतर ना त्याला आपण छान एकदम क्रिस्पी असं तळून घेणार आहेत एकदम. काही वेळानंतर ना त्याचा रंग चेंज होऊन पूर्ण असं क्रिस्पी असे करायचे आहेत आपल्याला. तेलामध्ये ते श्रिंक झाले पाहिजेत इथपर्यंत तळायचेत आपल्याला. याला थोडासा वेळ लागतो. आपण अशा पद्धतीने सगळे कांदे तळून घेतलेले आहेत. आता आपण फुलकोबी पण तळून घेऊयात.
जर तुमच्याकडे एअर फ्रायर असेल आणि तुम्हाला कमी तेलामध्ये करायचं असेल तर तुम्ही एअर फ्रायरमध्ये पण कमी तेलामध्ये याला फ्राय करून घेऊ शकता. म्हणजे तेलामध्ये तळायची मजा आहे चवीमध्ये, ती एअर फ्रायरमध्ये ॲक्च्युली नाही आहे, पण हेल्थ वाईज पाहिलं तर एअर फ्रायरमध्ये बरं पडतं. आपण फुलकोबी तळून घेतलेलं आहे, आता आपण पनीर पण तळून घेऊयात. पनीर हे आपण कढईमध्ये टाकून घेतलेत सगळे आणि त्याला छान असं तळून घ्यायचं आहे आपल्याला. पनीर पण आपले तळून तयार आहेत, आता आपण ते प्लेटमध्ये काढून घेऊयात. एकदम सोपी अशी आपण रेसिपी बनवतोय, पुलाव, व्हेज पुलाव, जो की एकदम टेस्टी असा लागणार आहे. आता आपण आलं टेचून घेऊयात, त्यामध्ये थोडा लसूण टाकूयात, ते पण बारीक करून घेऊयात. आपले आलं लसूण पेस्ट तयार करतोय आपण. आपले आलं लसूण पेस्ट तयार झालेली याच्यामध्ये. आता आपण एका बाउलमध्ये सगळे जे आपण तळलेले आहेत गोष्टी त्या काढून घेऊयात. पनीर काढले आपण, फुलकोबी काढलाय, जो वाटाणा आपण सुरुवातीला घेतला होता सोलून तो पण त्यात टाकायचा आहे आणि जो फ्राय केलेला कांदा होता तो पण टाकायचा आहे. थोडासा गार्निशिंगसाठी आपण बाजूला ठेवणार आहोत, तो शेवट आपण वापरणार आहे. आणि आता यामध्ये आपण टाकणार आहोत दही. त्यानंतर ना आपण यामध्ये टाकणार आहोत हळद, त्यानंतर ना धने पावडर, जिरे पावडर, लाल तिखट, त्यानंतर ना बिर्याणी मसाला टाकलाय आपण यामध्ये आणि चवीनुसार मीठ टाकतोय. मसाले मी प्रत्येकी दोन दोन चमचे अंदाजे यामध्ये टाकलेले आहेत. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त कुणाला तिखट लागतं त्यानुसार टाकू शकता. आणि हे आपण असं छानपैकी सगळं मिक्स करून घेतलं. आता आता आपण टोमॅटो प्युरी बनवूयात. त्यासाठी टोमॅटो आपण चिरून घ्यायचा आहे, मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे त्याला. त्यानंतर न कढईमध्ये थोडंसं तेल, त्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकूयात आणि त्याला चांगलं असं मिक्स करून घेऊयात तेलमध्ये. आणि आता याच्यामध्ये आपण टाकणार आहे आपली टोमॅटो प्युरी. टोमॅटो प्युरी टाकून त्याला पण छानपैकी असं मिक्स करून घेणार आहोत आपण. यामध्ये आपण थोडंसं बिर्याणी मसाला पुन्हा टाकलाय, त्यानंतर हळद टाकली आपण, त्यानंतर न लाल तिखट टाकले आपण आणि याला छानपैकी आपण मिक्स करून घेणार आहोत.
आता जे आपण मिश्रण तयार केलं आहे, पनीर, फुलकोबी, वाटाणा, दही, ते आपण यामध्ये टाकणार आहोत. छानपैकी मिक्सचर आपलं तयार झालेलं आहे आणि आता याला छानपैकी आपण मिक्स करून अजून याला खमंग असा स्वाद, सुगंध येईल अशा पद्धतीने छान मिक्स करून घेतलं. बघा, एकदम छान असं आपलं ऑलमोस्ट तयार झालंय. इकडं आपला भात शिजून पण तयार आहे पूर्ण. आणि आपण आता भाजीला वाफ देऊयात थोडा वेळ. आपली भाजी पूर्ण तयार झालेली आहे. मसाला म्हणतोय आपण याला, ॲक्च्युली भाजी नाही म्हणता येणार. आणि हा मसाल्यामध्ये आपण आता हा राईस जो आपला तयार आहे तो त्यावरती टाकून घेऊयात. एकदम इकडं तिकडं सगळीकडं असं व्यवस्थित पांगून घ्यायचं आहे त्याला. आणि वरती गार्निशिंगसाठी आता जो आपण कांदा शिल्लक ठेवला होता तो आपण टाकून घेऊयात आणि थोडीशी कोथिंबीर पण टाकूयात. छान असं गार्निशिंग झालेलं आहे. आणि आता त्याला थोडा वेळ आपण झाकून ठेवूयात, म्हणजे वाफ त्याच्यामध्ये ट्रॅप्ट होईल. तोपर्यंत आपण इकडं काजू करून घेऊयात. काजू थोडे भाजून घेऊयात. त्यासाठी आपण थोडंसं तूप घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण काजू टाकूयात आणि पुन्हा थोडं तूप टाकून घेऊयात. तुपाचा स्वाद आणि काजूचं गार्निशिंग असं आपण त्याच्यावर करणार आहोत. छान असे काजू आपण भाजून घेऊयात. भाजून तयार झाल्यानंतर ना पुलावरती आपण तूप आणि काजू अशा पद्धतीने टाकून घेऊयात आणि थोडा वेळ झाकण ठेवूयात. आणि काही वेळानंतर ना आपला व्हेज पुलाव हा तयार आहे. एकदम स्वादिष्ट असा खमंग सुगंध त्याचा येतोय. एकदम गरमागरम आपण प्लेटमध्ये घेऊयात. एकदम छान असा तयार झालाय. मसाले वगैरे पण एकदम छान एकदम सेटल झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता साईड डिश म्हणून आपण त्याच्याबरोबर कोशिंबीर घेऊयात आणि एकदम चवीनं आवडीनं याला मस्तपैकी आपण खाऊयात. एकदम तोंडाला पाणी सुटेल असा हा आपला पुलाव तयार आहे. आपल्या चॅनलवर आणखी वेगवेगळ्या व्हिडिओ आहेत, तुम्ही त्या पाहू शकता. प्लेलिस्ट पण आहेत, नक्की चेक करा इतर व्हिडिओ. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, इतरांबरोबर शेअर करा. तोपर्यंत खात राहा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.